ISO मानांकन प्राप्त डिजिटल व आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त शाळा तळाघर यांनी सन 2023 व 24 या शैक्षणिक वर्षात विविध संस्कारक्षम व आदर्श नागरिक घडावा याबाबत विविध असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले. शाळेच्या उपक्रमात तळाघर गावातील ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी व ज्येष्ठ मंडळी सहभाग घेत असत. शाळा सन 2022 व 23 ला ISO मानांकन प्राप्त झाली. त्या वर्षामध्ये शाळेला रायगड जिल्हा परिषदेच्या आदर्श शाळा पुरस्कार रुपये 50,000 पारितोषिक सन्मानित झालेला असून शाळा तळाघर यांनी एक यशाचे शिखर गाठले आहे. ते म्हणजे महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्रभर माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा राबविण्यात आली. त्या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तळाघर शाळेने घवघवीत यश म्हणजेच प्रथम क्रमांक पटकाविला आहे. या क्रमांकासह तळाघर शाळा 3 लाख रुपये पारितोषिकाची मानकरी ठरली. या यशामध्ये तळाघर शाळेचे जिल्हा आदर्श पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक सन्माननीय श्री विलास रामचंद्र सुटे व त्यांचे सहकारी शिक्षक श्री किशोर पोलेकर, सौ पल्लवी गायकर, सौ वृषाली माली, श्रीमती ज्योती महाजन, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मोनिका मोरे, उपाध्यक्षा सौ शर्मिला कांबळे, सदस्या मोनिका मोरे, मयुरी जायलकर, मनीषा मोरे, वैदेही मोरे, रुपाली शिर्के, सुप्रिया शिर्के, अमृता मोरे, सविता गायकर, श्री रामचंद्र चव्हाण, PNPचे चेअरमन जयवंत कांबळे, नथुराम माने, ग्रामपंचायतीचे माननीय सरपंच, उपसरपंच, दोन्ही समाजाचे सन्माननीय अध्यक्ष, उत्कृष्ट कार्यतत्पर शाळेचे पालकवर्ग, माजी विद्यार्थी भाई महेश मोरे, मच्छिंद्र मोरे, उत्तम गायकर, रुपेश तळेकर, ग्रामस्थ केंद्रप्रमुख श्री गायकर, श्री अनिल खामकर, तसेच या स्पर्धेत रोहा तालुक्याचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी सौ मेघना धायगुडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तालुक्यातील मूल्यांकन समितीच्या अध्यक्षा सौ साळी मॅडम, केंद्रप्रमुख पिंगळसई श्री ईश्वर लाडे, केंद्रप्रमुख नगर परिषद रोहा व सौ वर्षा थोरात, केंद्रप्रमुख खारापटी यांनी शाळेचे मूल्यांकन केले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विनोद सुटे, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.